नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चला तर आपण पाहणार आहोत आजचे महाराष्ट्रातील आणि त्यासोबतच दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच मित्रांनो, आज कर्नाटक आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची आवक ही आज कशी राहिली, बाजारभावात काय बदल झाला याची पण माहिती घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये हा करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहोत ती म्हणजे गंगापूर येथून. गंगापूर येथे मित्रांनो आज 330 वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे आणि इथे कांद्याला कमीत कमी 345 रुपये, जास्तीत जास्त 1475 रुपये आणि सरासरी हा 1290 रुपये एवढा दर आपल्याला पाहायला मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे निफाड. निफाड या ठिकाणी आज 340 कांदा वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे 5100 क्विंटल कांदा हा दाखल झाला. यामध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1425 आणि सरासरी हा 1300 रुपये एवढा दर आज निफाड या बाजार समितीत कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण येणार आहोत ती म्हणजे दक्षिण भारतातली एक महत्त्वाची बाजार समिती म्हणजे चेन्नई. चेन्नईला आज 45 कांदागाड्यांची आवक दाखल झालेली आहे. चेन्नईला आज चांगल्या एक्स्ट्रा सुपर कांदा हा 2100 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत गेला. त्यानंतर मित्रांनो जो बिग स्वरूपाचा कांदा आहे हा 2000 रुपयापासून 2100 रुपये. त्यानंतर जो मुक्कल साईज कांदा आहे हा 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत आणि जो मीडियम साईजचा कांदा आहे हा 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत आज चेन्नई बाजार समितीत कांद्याला बाजारभाव हा मिळाला आहे. चेन्नईला मित्रांनो आज आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या 3 गाड्या ह्या दाखल झाल्या आणि या नवीन मालाला सुमारे 500 रुपयापासून 1300 रुपयापर्यंतचा दर आज चेन्नई येथे निघाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद. हैदराबादला आज मित्रांनो जो एखादा लॉट कांदा आहे हा 2500 रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे मित्रांनो आपण जर कालच्या तुलनेत पाहिलं तर जे एकदम बेस्ट क्वालिटीचा कांदा आहे आणि मित्रांनो एकदम थोडेसे लॉट म्हणजे 1-2 लॉट याला फक्त 2500 रुपयापर्यंतचा दर मिळाला आहे. बाकी सर्व कांदे हे ॲव्हरेजली दरात आहेत. यानंतर जो हैदराबादला जो सुपर कांदा आहे याला 1900 रुपयापासून 2100 रुपयापर्यंत दर मिळाला. मुक्कल कांद्याला 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत दर मिळाला. मीडियम कांद्याला 1400 रुपयापासून 1600 रुपये, गोलट्या कांद्याला 1100 रुपयापासून 1300 रुपये. जो गोल्टी कांदा आहे त्याला 800 रुपयापासून 1000 रुपये आणि जो जोड कांदा आहे याला 500 रुपयापासून 800 रुपयापर्यंतचा दर आज हैदराबाद येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत ते म्हणजे शेवटचं बेंगलोर या बाजार समितीचे कांदा बाजार भाव. बेंगलोर येथे मित्रांनो आज आवकेत घट आहे, मात्र थोडीशी बाजारभावात पण आपल्याला घट झालेली दिसून येत आहे. बेंगलोरला मित्रांनो आज 170 कांदागाड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत जर बघितलं आपण तर काल मला वाटते जवळपास 200-225 कांदागाड्यांची आवक दाखल झाली. कालच्या तुलनेत बरीचशी घट ही कांदा आवकेत बेंगलोरला आहे. सुमारे 34,537 कांद्याच्या गोण्या ह्या आज बेंगलोरला दाखल झालेल्या आहेत. आणि जो कर्नाटकाचा एक्स्ट्रा सुपर माल आहे त्याला 1500 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोरला मिळाला. बेस्ट कांद्याला 1300 रुपयापासून 1400 रुपयापर्यंतचा दर मिळाला. जो अनक्वालिटी कांदा आहे कर्नाटकाचा त्याला 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत या कर्नाटकाच्या कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे नवीन कांदा. बघा, आज जो नवीन कांदा आहे या नवीन कांद्याच्या सुमारे 600 गोण्या ह्या आज आंध्रप्रदेश आणि कर्नाटकाच्या बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत. कालच्या तुलनेत जर आपण पाहिलं तर नवीन कांद्याच्या आवकेत घट झालेली आपल्याला दिसून येत आहे. आणि जो बाजारभाव आहे या बाजारभावात पण 100 रुपयाची घट झालेली आहे. या नवीन कांद्याला आज बेंगलोर येथे सुमारे 1000 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोरला आज जो महाराष्ट्राचा 80% कांदा दाखल झालेला आहे त्याला काय दर मिळाला. मित्रांनो, महाराष्ट्राचे 1-2 लॉट हे 1800 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत गेले. बिग कांद्याला 1700 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांद्याला 1500 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मीडियम कांद्याला 1200 रुपयांपासून 1300 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर येथे महाराष्ट्राच्या कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो बघा, आज बेंगलोरला आवकेत घट आहे, मात्र बाजारभावातही आपल्याला बरीचशी घट ही आज दिसून येत आहे. मित्रांनो, आवक कमी होऊनही आज बेंगलोरला बाजारभाव पडलेले आहेत. आणि मित्रांनो आज नवीन कांद्याच्या आवकेत पण आपल्याला सुमारे 600 कट्ट्यांची घट ही दिसून येत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आज चेन्नई, हैदराबाद, बेंगलोर त्यासोबतच महाराष्ट्रातली गंगापूर, निफाड याचे आजच्या कांदा बाजार भावाची परिस्थिती आहे. आणि कांदा बाजार भाव मित्रांनो आता जे आवकही कंट्रोलमध्ये आहे, पण तरीही कांदा बाजार भावात जी तेजी यायला पाहिजे, जी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की येणाऱ्या काळात लवकरच कांदा बाजारभावात तेजी येईल, जेणेकरून शेतकऱ्यांनी जो साठवणूक करून ठेवलेला कांदा आहे या कांद्याला दोन पैसे शिल्लक मिळतील आणि शेतकऱ्यांनाही आर्थिकरित्या चांगला फायदा होईल. मात्र अजून तशी गोष्ट घडताना आपल्याला दिसत नाहीये. मित्रांनो, तुम्ही तुमच्या शब्दात. आणि तुम्हाला काय वाटते याविषयी, कांदा बाजार भावात नेमकी कधीपर्यंत तेजी येऊ शकते? बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे अशा कमेंट्स येत आहेत की ऑगस्ट महिन्यात काय बाजारभाव राहू शकते. बघा, याच्यावर आपण व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करूया. मात्र तुम्ही तुमच्या हिशोबाने, तुमच्या अंदाजाने तुम्ही सांगा की ऑगस्ट महिन्यात, आता काही दिवसात ऑगस्ट महिना हा सुरू होणार आहे, ऑगस्ट महिन्यात कांदा बाजारभावात तेजी येण्याची शक्यता आहे काय, काय बाजारभाव राहू शकतात, या आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करून घ्या. तर मित्रांनो, धन्यवाद.